ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दुर्गंधीयुक्त काळ्या पाण्याच्या कावडीसह इचलकरंजी महापालिकेवर मोर्चा. सतेज फायटरच्या आंदोलनकर्त्यांनी अधिकाऱ्यांना धरलं धारेवर. सतेज फायटरच्या वतीनं इचलकरंजी महानगरपालिकेवर सजा एक काला पाणी आंदोलनाअंतर्गत दुर्गंधीयुक्त काळ्या पाण्याच्या कावडीसह मोर्चा काढत नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. दुर्गंधीयुक्त पाणी अधिकाऱ्यांच्या समोरच महापालिकेच्या दारात ओतण्यात आलं.
इचलकरंजी शहरातील आयजीएम परिसरामध्ये गेल्या अनेक दिवसापासून नळांना दुर्गंधीयुक्त काळे पाणी येत आहे. त्यामध्ये गोंधळी गल्ली, ज्ञानेश्वर गल्ली, गोकुळ चौक, नारळ चौक, गोसावी गल्ली, गुंज गल्ली, केटकाळे गल्ली, मेहतर गल्ली या ठिकाणी अनेक वेळा नळांना काळे व दुर्गंधीयुक्त पाणी येत आहे. तसेच सदरचा भाग उंचीवर असल्याने कमी दाबाने पाणी येत आहे. याबाबत अनेक वेळा नागरिकांनी महापालिकेकडे तक्रारी व निवेदन दिलं असतानाही त्याचबरोबर कोणतीही उपाययोजना करण्यात आली नाही. याच्या निषेधार्थ आज सतेज फायटरच्या वतीनं संतोष कांदेकर यांच्या नेतृत्वाखाली दुर्गंधीयुक्त काळ्या पाण्याची कावड घेऊन मोर्चा काढला. मोर्चा महानगरपालिकेच्या दारामध्ये आल्यानंतर महानगरपालिकेचे पाणीपुरवठा अभियंता बाजीराव कांबळे यांनी आंदोलनकर्त्यांचे म्हणणे ऐकून घेतलं. यावेळी कांबळे यांच्या समोरच महापालिका दारामध्ये दुर्गंधीयुक्त पाणी ओतण्यात आलं. तसेच आंदोलनकर्त्यांनी अधिकाऱ्यांच्यावर प्रश्नांचा भडीमार करत उपाययोजना करत नसल्याबद्दल नाराजी व्यक्त केली. दुर्गंधीयुक्त पाण्यामुळे परिसरामध्ये साथीच्या रोगाने थैमान घातलं असून अनेक जण दवाखान्यामध्ये उपचारासाठी दाखल झाले आहेत. असे असताना नागरिकांच्या जीवाशी खेळणारा खेळ महापालिकेने थांबवावा व त्वरित नळाला येणारे काळे पाणी बंद करावे. जुन्या झालेल्या दाबनलिका दुरुस्त करून नवीन दाबनलिका टाकाव्यात, अशी मागणीही यावेळी करण्यात आली. यावेळी 2 दिवसात कामास सुरुवात करण्याचं आश्वासन महापालिकेचे जल अभियंता बाजीराव कांबळे यांनी दिल्यानं आंदोलन स्थगित करण्यात आलं. तसेच यावेळी येत्या 8 दिवसामध्ये जर या प्रश्नाची सोडवणूक नाही झाली तर नगरपालिका आयुक्त यांना दुर्गंधीयुक्त काळे पाणी पाजण्याचा इशाराही सतेज फायटरचे संतोष कांदेकर यांनी यावेळी दिला.
गोकुळ चौक, नारळ चौक या ठिकाणी पाण्याचा प्रश्न गंभीर आहे आणि गेली 2-3 महिने झालं काळं पाणी यायला लागलंय. कित्येक वेळा त्यातले नागरिकांनी फोन केला, काही जणांनी निवेदनं दिली, तरी त्यावर चर्चा होत नाही. म्हणून आज सतेज फायटरच्या वतीनं कावड घेऊन आम्ही हे पाणी या अधिकाऱ्यांना पाजण्यासाठी म्हणून आलेलं आहे. जरी जर आजच्या आज त्याचा निदान जर लागला नाही तर आम्ही आयुक्तांच्या ठिकाणी जाऊन हे काळं पाणी त्यांच्यावर शिंपडल्याशिवाय राहणार नाही, एवढं निवेदन देण्यासाठी म्हणून आज शांततेच्या मार्गावर रणरागिणींना घेऊन मी आलेलो.
आंदोलनामध्ये रोहिणी पोद्दार, अनिता भिसे, तुलसी पाचंगे, मंगल वासुदेव, विद्या अग्रवाल, सुप्रिया विटेकरी, कमल इंगवले, रेखा लोले, पांडुरंग पवार, माणिक सावंत, अशोक सावंत, बाळकृष्ण लोले, मंगल सावंत, इस्माईल मकानदार, योगेश चव्हाण आदींसह नागरिक सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.